कार्तिक एकादशीच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसर वाहन प्रतिबंधक क्षेत्र घोषित केला आहे, असा आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढला आहे. कार्तिक शुद्ध एकादशीला पंढरपूर शहरात मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. कार्तिक यात्रा सोहळ्यासाठी सुमारे आठ ते दहा लाख भाविक पंढरपूरला येतात. भाविकांची सुरक्षितता व यात्रा सुकर होण्याच्या दृष्टीने पंढरपूर शहरातील श्रीकृष्ण मंदिर चौफाळा ते श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पश्चिम द्वार मंदिर परिसर ते पुढे महाद्वार चौक परिसर दिनांक सत्तावीस ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत सकाळी पाच पासून ते रात्री दहा वाजेपर्यंत व दिनांक एक ते पाच नोव्हेंबर या कालावधीत चोवीस तास या वेळेकरिता सदर परिसर वाहन प्रतिबंधक क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आल्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण कुमार आशीर्वाद यांनी पारित केला आहे. कार्तिकी यात्रा कालावधीत शहरात येणाऱ्या भाविकांची संख्या पाहता श्रीकृष्ण मंदिर चौफाळा ते श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पश्चिम द्वार मंदिर परिसर ते पुढे महाद्वार चौक परिसर या भागात भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. तसेच या भागातून भाविक दर्शन रांगेकडे व मंदिराकडे पायी चालत जात असतात. अशावेळी बऱ्याच ठिकाणी प्रदक्षिणा मार्गावर जागोजागी दुचाकी व चारचाकी वाहने पार्किंग केलेली असतात. यामुळे रस्ता अरुंद होऊन भाविकांना रस्त्यावरून ये जा करण्यास अडचण निर्माण होते. येणाऱ्या दुचाकी चारचाकीमुळे अपघात होण्याची जास्त शक्यता असून वाहनांमुळे रस्त्यावर गर्दी वाढून रहदारीच्या समस्या निर्माण होतात. गर्दी व्यवस्थापनाकरिता प्रशासनास अडचणी निर्माण होतात. शहर व परिसरातील वाहतूक व दर्शन रांग सुरळीतपणे चालण्यासाठी व यात्रा कालावधीत शांतता व सुरक्षितता राहावी यासाठी वाहन प्रतिबंधक आदेश पारित करण्यात आले आहेत. श्रीकृष्ण मंदिर चौफाळा ते श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पश्चिम द्वार मंदिर परिसर ते पुढे महाद्वार चौक परिसरात दुचाकी, चारचाकी व इतर सर्व वाहने चालवण्यास व लावण्यास मनाई करण्यात आली आहे. तसेच मंदिर परिसरातील छोट्या छोट्या अरुंद रस्त्यांवर वाहने लावण्यास मनाई करण्यात आली आहे. या कालावधीमध्ये येणाऱ्या भाविकांच्या वाहनांची पार्किंग व्यवस्था पंढरपूर नगर परिषदेमार्फत करण्यात यावी. मंदिर परिसरात राहणारे कामकाज करणाऱ्या व्यक्तींकरिता नमूद कालावधीसाठी पोलीस प्रशासनाकडून पास घ्यावे. पासधारक व्यक्तींना त्यांचे वैयक्तिक कारणासाठी मुभा राहणार नाही. वाहन पासधारकांनी ठरवून दिलेल्या जागेतच वाहन पार्किंग करावे. मंदिर परिसरात व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांच्या मालाची ने आण करण्यासाठी पोलीस प्रशासनाशी चर्चा करून भाविकांची गैरसोय होणार नाही अशी ठराविक वेळ निश्चित करून त्या दरम्यान वाहतूक होईल याची दक्षता घ्यावी. महत्त्वाचे तसेच राजशिष्टाचार पात्र व्यक्तींसाठी तसेच दिव्यांग व्यक्तींसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने श्रीकृष्ण मंदिर चौफाळ्यापासून ने आण करण्याकामी पर्यावरणपूरक वाहनांची व्यवस्था करावी असे आवाहन करण्यात आले आहे. या आदेशाचे उल्लंघन झाल्यास उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच अन्वये तसेच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मधील कलम दोनशे तेवीस अन्वये कारवाईस पात्र राहील असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे.